नमस्कार. श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या माझी कविता या ऑनलाईन काव्यसंमेलनात सहभागी करून घेतल्याबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय भाऊ चौधरी यांचे मनापासून आभार मानून त्यांनी सुरू केलेल्या ऑनलाईन राष्ट्रीय कवी संमेलनामध्ये मी डॉक्टर अंजली सामंत डहाणूवरून माझी कविता सादर करते. माय बोली. तू माझी माय येते बोबड्या बोलाने, तू माझी माय येते बोबड्या बोलाने, ठेच लागता दुःख कोसळता येतेस मनातून धावून. संस्कृतीची शिदोरी देऊन होतेस कायमची साथीदार. तू सरस्वती होऊन बसतेस जिभेवर, तुझे सारस्वताचे लेणे लेऊन नटवते ग्रंथांना. आज तलवारी घेऊन तुझे मारेकरी परज्ञानाचा विजय घोषित करतात, पण परभाषा शिकताना तूच देतेस अर्थ पहिला. तू आहेस रक्ताच्या थेंबा थेंबात. कधीतरी आम्ही नेभळे होतो, कधीतरी आम्ही नेभळे होतो म्हणून तुला दुरावतो. आता बोलींची गोधडी शिवून, आता बोलींची गोधडी शिवून मायेची ऊब घेणार आहोत. आई तुला अनंत ज्ञानपीठापर्यंत आम्हीच नेणार आहोत. आई तुला अनंत ज्ञानपीठापर्यंत आम्हीच नेणार आहोत. धन्यवाद.